Idea video इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्ते, आजच्या मीटिंगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्यातील आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील रशी उडी क्रियाकृती, इयत्ता पहिली दुसरीची वर्कशीट तसेच वजाबाकी या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ थांबवून ठेवू. आपल्या या क्रियाकृतीचे नाव आहे करून पाहूया. मातांचे दोन गट बनवा. मधोमध एक मोठी रशी घ्या. दोन्ही गटातील मातांनी एकामागे एक उभे राहायचे आहे. रशीचे एक टोक एक गट पकडेल आणि दुसरे टोक दुसऱ्या गटाने पकडायचे आहे. मध्ये एक रेषा काढा. दोन्ही गट जोर लावून रशी खेचेल. जो गट रेषा पार करेल तो हरेल. ही क्रियाकृती पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवून ठेवू. आशा आहे ही क्रियाकृती सर्व मातांनी आनंदाने केली असेल. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. महिलांनी आपले शरीर स्वस्थ ठेवण्यासाठी दररोज योगा केला पाहिजे. योगा केल्याने कंबर दुखणे, पोट दुखणे, पाठ दुखणे यापासून आराम मिळू शकतो. तसेच आणखी काही फायदेही आहेत.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का की योग शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. यामुळे शरीराला ताकद मिळते आणि मानसिक एकाग्रतेलाही मदत होते. महिलांच्या आरोग्याच्या समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी योगासने अत्यंत आवश्यक आहेत. चला जाणून घेऊया कोणत्या योगासनांमुळे महिलांना कोणते फायदे होतात. या आसनाचे नाव आहे प्राणायाम. हे करण्यासाठी तुम्हाला प्रथम सुखासन किंवा पद्मासनात बसायचे आहे. यानंतर आपले हात गुडघ्यावर सरळ ठेवायचे आहेत. आता तुम्हाला दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि काही वेळ रोखून धरल्यानंतर ओम हा शब्द उच्चारत श्वास सोडायचा आहे. तुम्ही असे 10 ते 15 वेळा करू शकता. पुढील आसन आहे कपालभाती. कपालभाती केल्याने बरेच फायदे होतात. हे आसन करण्यासाठी तुम्हाला प्राणायामाच्या मुद्रेत बसायचे आहे. त्यानंतर तुम्हाला संथ गतीने श्वास घ्यायचा आणि सोडायचा आहे. तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार ही क्रिया करू शकता. लक्षात ठेवा, श्वास घेण्याचा आणि सोडण्याचा वेग जास्त नसावा. दोन्हीमध्ये संतुलन ठेवा.
पुढील आसन आहे उत्तनासन. हे आसन करण्यासाठी सर्वप्रथम सरळ उभे राहा. नंतर श्वास घ्या आणि खाली वाका. आता तुमचे हात तुमच्या नडगीकडे म्हणजेच पायाचा मागचा भाग टाचेच्या 4 इंचवर येथे टेकवा. आता छातीने गुडघ्यांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करा. काही काळ याच स्थितीत राहा. या दरम्यान तुम्हाला संथ गतीने श्वसन करणे आवश्यक आहे. तुम्ही हे आसन 8 ते 10 वेळा करा.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. वस्तूचा अर्धा भाग रुमालाने झाकून मुलांना दाखवा. मूल अंदाज लावून नाव सांगेल. त्याचबरोबर वजाबाकी सोडवण्याची वर्कशीट घरी मुलांसोबत पूर्ण करा. मुलांना सांगितलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या या क्रियाकृती इथेच संपत आहेत. पुढील आठवड्यात नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.